नमस्कार, मी माधुरी. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. इथे बघा माझं गोकर्णाचं झाड आहे आणि 12 इंचाच्या कुंडीमध्ये लावलेलं आहे. आणि झाड बघा किती छोटंसं आहे, तरीसुद्धा बघा मस्त अशी फुले येतात आणि ही फुले रोजच येतात. मी माझ्या झाडाची काळजी कशी घेते आणि कोणतं लिक्विड दिलेलं आहे, त्याच्याने किती छान असा फायदा झालेला आहे आणि एक महत्त्वाची टीप सांगणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. इथे बघा एक महत्त्वाची टीप म्हणजे जेव्हा गोकर्णाच्या झाडाला फुले येऊन गेली की ती लगेच तोडून टाकायची. जर आपण तशीच ठेवली तर झाडाची वाढ होत नाही, ती वाढ तिथेच थांबते. त्याच्यामुळे जेव्हा फुले येऊन गेली तेव्हा पटकन हे तोडून टाकायचं, कारण ह्या फुलांमध्ये शेंगा तयार होतात आणि ह्या शेंगा तयार झाल्या की आपल्या झाडाची वाढ होत नाही. शेंगा जर तोडून टाकल्या नाही तर हळूहळू झाड सुकायला लागतं, म्हणून शेंगा नक्कीच तोडून टाकाव्या. आणि इथे बघा मी शेंगा तोडलेल्या आहेत. इथे बघा ताजीच थोडीशी फुले आहेत, कारण ही सकाळीच तोडल्यामुळे थोडीशी ताजी आहेत, पण त्याच्यामध्ये शेंगासुद्धा तयार झालेल्या आहेत लहान अशा. आणि इथे बघा रोजच मस्त अशी फुले येतात. हे झाड मी हिवाळ्यामध्ये लावलेलं आहे आणि अगदी फ्रीमधलं आहे. ज्या झाडाच्या बिया पडतात त्याच्यातीलच हे एक रोपटं आहे आणि ते बघा लावलेलं आहे कुंडीमध्ये आणि छान जगलेलं सुद्धा आहे आणि फुले सुद्धा आलेले आहेत. बघा किती छान अशी आलेले आहेत. जर तुमच्याकडे नसेल कुठे बिया वगैरे असतील तर तुम्ही नक्की बिया घेऊन या आणि त्या बिया लावा. खूप छान अशी आपल्याला फ्रीमध्ये झाडं भेटतील, म्हणून नक्की बियांपासून झाड तयार करा. आणि बघा किती छान अशी रोजच कंटिन्यू फुले येतात बघा. मी माझ्या झाडाला कोणतं लिक्विड देते ते तुम्हाला आता मी दाखवते आणि अगदी फ्रीमध्ये आहे, त्याच्यामुळे तुम्हीही नक्की देऊन पहा, खूप छान असा रिझल्ट भेटेल तुम्हाला. इथे बघा तांदळाचं पाणी आहे आणि हे जेव्हा आपण तांदूळ धुतो तेव्हा त्याचंच हे पाणी आहे. हे पाणी मी ठेवलेलं आहे आणि तेच आता मी झाडाला देणार आहे. आणि हे पाणी मी आठवड्यातून एकदा किंवा 2 वेळा असं देते, त्याच्यामुळे खूप छान असा रिझल्ट भेटलेला आहे. म्हणून तुम्ही सुद्धा तांदळाचं पाणी फेकून न देता झाडाला देऊन पहा, खूप छान असा फायदा होईल तुम्हाला. इथे बघा फुलं सुद्धा मस्त आलेले आहेत आणि बघा झाडाची वाढ सुद्धा मस्त झालेली आहे आणि जसं झाड वाढत जातं तशा बघा कळ्या सुद्धा यायला लागलेल्या आहेत. अगदी छोट्या छोट्या आहेत आणि रोजच मस्त फुले दिसतात बघा. आणि झाड सुद्धा मस्त हिरवगार आहे आणि फुलं बघा त्याचा कलर बघा फुलांचा एकदम उठून असा दिसतो आणि दिसायला सुद्धा खूप छान दिसतात. आणि ही सकाळी फुले येतात, त्याच्यामुळे जेव्हा गार्डनमध्ये आले तेव्हा खूप छान असं फ्रेश मन होऊन जातं. म्हणून तुम्ही नक्की हे झाड लावा तुमच्या बागेमध्ये, खूप छान अशी फुले येतात त्याला. आणि बियांपासूनच लावा, बियांपासूनच सुद्धा मस्त जगतात ही झाडे.
मी सांगितलेली टीप आणि तांदळाचं पाणी नक्की तुमच्या झाडाला देऊन पहा. खूप छान असा रिझल्ट तुम्हालाही भेटेल आणि अगदी फ्रीमध्ये आहे, त्याच्यामुळे नक्की करून पहा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर नवीनच असाल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे माझे व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. आणि अशीच तुम्हाला बागेची आवड असेल किंवा झाडं वगैरे फुलांची लावायला आवडत असेल तर नक्की हे झाड लावा. आज बघा खूपच अशी फुले आलेली आहेत आणि आता मी तोडून घेते आणि तुम्हाला नंतर मी दाखवते. आणि हे झाड नक्की तुम्ही तुमच्या बागेमध्ये लावा, खूप छान असं मस्त फुले दिसतात बघा. छोटीशीच फुले आहेत पण दिसायला एकदम सुंदर दिसतात, म्हणून नक्की लावा. आणि आजचा माझा छोटासा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि Madhuri terrace and kitchen गार्डनला नक्की सबस्क्राईबसुद्धा करा, म्हणजे माझी व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. आणि बघा फुलंसुद्धा तोडलेली आहेत आणि किती सुंदर दिसतात बघा. आणि भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तो.